पूजा खेडकर प्रकरणानंतर देशभरामध्ये स्पर्धा परीक्षा, त्यातून होणारी निवड आणि त्यातून प्रशासनाचं रसातळाला जाणं या गोष्टी खूप चर्चेत आल्या. स्पर्धा परीक्षामधला भ्रष्टाचार, त्याच्यामध्ये खोटे प्रमाणपत्र देऊन नोकऱ्या मिळवणं, परीक्षा पास होणं असे प्रकार प्रचंड गाजलेत. पूजा खेडकर प्रकरण महाराष्ट्रातलं होतं, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, इथून तिला खोटी सर्टिफिकेट देण्यात आली, शेवटी तिचं I S पद काढून घेण्यात आलं. परंतु महाराष्ट्र शासनाने मात्र पूजा खेडकरला मदत करणारे किंवा तशा प्रकारच्या लोकांवर अशा हजारो तक्रारी आता शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन मात्र मूग गिळून गप्प आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. हे लक्ष का दिलं नाही? तर याच्यात लक्ष दिलं आणि खोटेपणा नजरेस आला तर काहीशे लोकांना काढून टाकावं लागेल आणि ते या सरकारला नको आहे. असे चोर लोकच त्यांना प्रशासनामध्ये हवे आहेत.